नमस्कार, welcome to Priti Special Kitchen. आज आपण बघणार आहोत सुहाना मटन ग्रेव्ही मिक्स. अगदी झटपट, स्वादिष्ट आणि चमचमीत असं होणार आहे हे आपलं मटन ग्रेव्ही मिक्स सुहानाचं. तर कसं काय करायचं, वाटण घाटण न करता अगदीच 25 मिनटात तुमच्या प्लेटमध्ये मटन ग्रेव्ही रेडी होते. तर मॅरिनेट करायची गरज नाही, काही जास्त तामझाम करायची गरज नाही, वाटण बिटण काही करायची गरज नाही. जर तुमच्या लाईट गेली असेल घरी तरीसुद्धा तुम्ही इझिली आणि अगदीच 25 मिनटात बनवू शकता. हे जसं तुम्ही बघितलं, माझी डिनर प्लेट आहे, मटन ग्रेव्ही, भाकरी, भात आणि सलाड आहे. तर ह्याच्यासोबत तुम्ही भाकरीसोबत चपाती रिप्लेसला करू शकता, भातासोबत खाऊ शकता, ब्रेड, पाव कशासोबत एन्जॉय करू शकता, अगदी फुलक्यांसोबतसुद्धा. अगदी सुपर टेस्टी, स्वादिष्ट आणि झटपट होणारी मटन ग्रेव्ही मिक्स बघूया. तर इथं घेतलेलं आहे मी अर्धा किलो बकऱ्याचं मटन. स्वच्छ धुवून घ्यायचं 2 ते 3 पाण्याने. पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं. पाणी पूर्णपणे ड्रेन झालं, गळून गेलं की मग आता आपण तयारी अजून बघूया. तर इथं घेतलेलं आहे मध्यम आकाराचा कांदा मटण फ्राय करण्यासाठी. एक मध्यम आकाराचा कांदा रफली कापून घ्यायचा आहे. आलं लसूण पेस्ट मी बाजारातली घेतली, तुम्ही घरातली घेतली तरी चालेल. पाव चमचा हळद आणि पाव चमचा मीठ घेतलेलं मटण पुरतंच. आता इथं घेतलेलं अर्धे वाटी दही, फ्रेश घरचं दही आहे, तुम्ही मार्केटमधलं घेतलं तरी चालेल. अर्धे वाटी दही. इथं घ्यायची आवडीनुसार कोथिंबीर आणि पुदिना बारीक चिरून घेतलेलं आहे स्वच्छ धुवून. आणि इथं घेतलं आपलं सुहाना मटन ग्रेव्ही मिक्स पॅकेट. ते 80 ग्रामचं पॅकेट हे साधारण 40 ते 45ला भेटतं. बऱ्याचशा जागी 40मध्येही भेटतं, डीमार्टला 35मध्येही भेटतं. जसं अवेलेबल असेल तसं तुम्ही घेऊ शकता. स्ट्रेट अवे आपण कुकरचं बॉटम पॅन घेतलेलं आहे, म्हणजे कुकरचं भांडं घेतलेलं आहे. गॅसवरती ठेवलं, गॅस भांडं छान गरम झालं, म्हणजे कुकर छान गरम झालं की त्याच्यात टाकलं अगदी 2 चमचे तेल. तेल छान गरम झालं की आता इथं आपल्याला टाकायचे आहेत खडे मसाले. आता एक खडे मसाले पूर्णपणे ऑप्शनल आहे, मला आवडले एनहॅन्स करायला फ्लेवर, त्यामुळे मी ॲड केलेलं आहे. तुम्हाला स्किप करायचे असेल तर तुम्ही पूर्णपणे स्किप करू शकता, कारण की सुहाना मसाल्यामध्ये ऑलरेडी सगळे मसाले आहेत. पण मला अजून थोडं एनहॅन्स करायचं होतं मसाला फ्लेवर, त्यामुळे मी एक्स्ट्रा ॲड केलेले आहेत. तर तेजपत्ता आहे, काळे 4 मिरे, 4-5 काळे मिरे, 4-5 लवंगा आहेत आणि 2 इलायची आणि एक मोठी इलायची घेतलेली, असं साधारण घेतलेलं आहे. आता हे छान तडतडले की लगेच टाकलं आपला कांदा बारीक कापलेला. कांदा छान परतून घ्यायचा आणि मग इथं ॲड करायचं आपल्याला आलं लसूण पेस्ट. जसं मी म्हटलं, तुम्ही घरातलं सुद्धा आलं लसूण, फ्रेश आलं लसूणसुद्धा ठेचून घेऊ शकता, काहीच हरकत नाही, किंवा बाजारातलीसुद्धा वापरू शकता. तर इथं आलं लसूण पेस्ट घ्यायची आहे. कांदा फ्राय झाल्यावरती आलं लसूण पेस्ट आपण ॲड करूया. कांदा छानपैकी फ्राय करून घ्यायचा आहे. आता इथं गॅसची फ्लेम म्हणाल तर मीडियम आहे, अगदी स्लो किंवा अगदीच फुल नाही. मीडियम फ्लेमवरती आपण कांदा आणि जे इतर मसाले ते छान परतून घेत आहोत. जिरेसुद्धा ॲड केलेले त्याच्यात, मी सांगायचं विसरले. जे सुके मसाले आपण टाकले, लवंग, काळे मिरे, 2 इलायची घेतली आणि एक मोठी इलायची घेतलेली आणि तेजपत्त्याचे मी 4 पीस केले एक तेजपत्त्याचे. आणि आलं लसूण पेस्ट टाकली आणि मग हळद टाकली आणि मीठ टाकलं. आता हळद आणि मीठ मटणापुरतंच घ्यायचं, मी परत सांगते, कारण की मसाल्यामध्ये ऑलरेडी मीठ असतं, त्यामुळे इथं नुसतं आपल्याला मटण शिजण्यापुरतंच मीठ टाकायचं आहे. जस्ट त्याला फिक्की चव नको लागायला, त्यामुळे अगदी पाव चमचा मीठ टाकलेलं. छान मटण परतून घ्यायचं. मटण टाकलं, मटण छान परतून घ्यायचं. मटणमधलं जे स्वतःचं पाणी असतं, सेल्फ वॉटर, ते पूर्णपणे आटायला हवं, नाही तर त्याला एक रॉ स्मेल येतो किंवा वास येतो. आता झाकण ठेवलं आणि अगदीच 5 मिनटं मी मीडियम फ्लेमवरती ठेवलं आहे. 5 मिनटांनंतर आपण बघतो की मटणमधलं जे स्वतःचं पाणी आहे ते बरंचसं आटलेलं आहे. आत्ता जे आहे ते तेल आहे, म्हणजे जे मटणला तेल निघतं किंवा जे आपलं तेल आहे फोडणीला दिलेलं ते आहे. पाणी पूर्णपणे मटणाचं आटलेलं आहे. आत्ता आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे सुहाना मसाला. तर हे पूर्णपणे पॅकेट आपल्याला ॲड करायचं आहे ह्याच्यात. सुहाना मसाला, ह्याच्यामध्ये सगळे मसाला इन्क्लूड असतात. कांदा, खोबरं काही घालायची गरज नाही तुम्हाला एक्स्ट्रा ह्याच्यावरती. आता ह्याच्यात टाकलं मी दही मसाल्यावरती आणि छान याला परतून घेतलं. दही मसाले छान मटणामध्ये परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम आत्ताही मीडियमच आहे, स्लो अजिबात करायची नाही. आता झाकण ठेवायचं आणि परत ह्याला मी 3 ते 4 मिनटं ठेवणार आहे स्टीमला. आता हे परत 3 ते 4 मिनटं मी एक वाफ काढून घेते. आता हे मटणमध्ये सगळे मसाले आणि दही जे ते एक छान एकजीव झालेलं आहे. तर आत्ता इथं आपल्याला ॲड करायचं आहे गरम पाणी आणि इथं मी ॲड केलेली 2 हिरव्या मिरच्या, पोपटी मिरच्या, त्यामुळे तोडून टाकल्या स्लिट करून कापून, आणि कोथिंबीर आणि पुदिना. आता हे पूर्णपणे ऑप्शनल नाही आहे, मिरचीसुद्धा टाकायची आणि कोथिंबीर आणि पुदिनासुद्धा. पुदिना एका टायमाला नसेल तर स्किप केला तरी चालेल, पण कोथिंबीर नक्की टाका. 1 लिटर मी गरम पाणी केटलीमध्ये गरम केलेलं इलेक्ट्रिक, ते छानपैकी गरम पाणी इथं टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तितकं तुम्ही कमी जास्त ग्रेव्हीचा रस्सा करू शकता. 1 लिटरपेक्षा कमी घेतलं तरी चालेल, 1 लिटर घेतलं तरी चालेल. दह्याची वाटी होती ती धुवून मी टाकलेली आहे, परत ॲड केली. टोटल इथं मी 1 लिटर पाणी ॲड केलं, स्टर केलं, पाण्याला छान उकळी दिली, म्हणजे रस्स्याला छान उकळी दिली. रस्स्याला छान उकळी आल्यावरतीच आपल्याला कुकर बंद करायचं आहे. आणि कुकर बंद केल्यावरती इथं आपल्याला 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. हे लक्षात ठेवा, आपल्याला ओन्ली 4 शिट्ट्या काढायच्या आहेत, ते सुद्धा मीडियम गॅसवरती, किंवा तुम्ही हाय गॅसवरती सुद्धा 5 शिट्ट्या काढल्यात तरी चालेल. डिपेंड करतो तुमच्या कुकरवरती आणि तुमचा मटण किती कवळं आहे का जून आहे त्याच्यावरती. रिलीज झाली शिट्टी, आता आपण उघडून बघत आहोत. हे बघा किती छान पातळ असं मस्तपैकी. आम्हाला असाच रस्सा आवडतो, अगदीच घट्ट किंवा अगदीच पातळ नाही आवडत. आणि इवन हे थोडंसं थंड झालं ना की आपोआप घट्ट होतं रस्सा. तर असं मस्तपैकी मटणसुद्धा छान शिजलेलं आहे आणि टेस्ट अप्रतिम झालेली. तुम्ही नक्कीच ट्राय करा. आता ह्या रेसिपीची स्टोरी तुम्हाला मागची सांगते. माझी एक मैत्रीण आहे, लास्ट वीकमध्ये तिने केळवण ठेवलेलं तिच्या एका मैत्रिणीसाठी आणि तिने मेन्यू ठेवलेला की मटन ग्रेव्ही आणि भाकरी वगैरे. तर सडनली त्यांच्या बिल्डिंगची लाईट गेली, रात्रीचा टाईम होता, तिने डिनरसाठी बोलवलं होतं आणि सडनली जेव्हा लाईट गेली तेव्हा ती कन्फ्यूज झाली की काय करायचं आणि आलं लसूण पेस्ट घरातही नव्हती की पटकन पुलाव, मटन पुलाव वगैरे करेल. तर तिने मला कॉल केला, तर मी म्हटलं सुहाना मसाला आण आणि ते बनव. आणि अगदीच तिने 1 किलोमध्ये हा परफेक्ट हाच मसाला घेतलेला. 1 किलोमध्ये सुद्धा ही छान ग्रेव्ही होते. 80 ग्रामचं पाकेट असतं आणि तुम्ही साधारण 1 किलोसुद्धा आरामात ह्यालाच बनवू शकता ग्रेव्ही. तर I hope तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नो झंझट, अगदी झटपट आणि स्वादिष्ट ही मटन ग्रेव्ही मिक्स आपली रेडी आहे. I hope तुम्हाला ही आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा, निशुल्क आहे, फुकट आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.